देवपूर भागातून धूमस्टाईलने मोबाईल पळविणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखा आणि देवपूर पोलिसांनी घेतले ताब्यात. धुळे शहरातील देवपूर भागातील कानुश्री रसवंतीजवळ धूम स्टाईलने एकाचा मोबाईल पळविणाऱ्या दोघांना पोलिसांनी एक मोटरसायकल आणि दोन मोबाईल सह ताब्यात घेतले असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण सुनील चौधरी वय 22, राहणार महेदगाव, तालुका सेंधवा, जिल्हा बडवाणी व हल्ली मुक्काम गायत्री नगर, देवपूर, धुळे. हा तरुण सोमवारी रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास देवपुरातील देवरे हॉस्पिटल समोरील कानुश्री रसवंतीजवळ थांबलेले होते. तेव्हा एका दुचाकीवर आलेल्या दोघा अनोळखी इस्मांनी जवळ येऊन रामनगर कुठे आहे अशी विचारणा करीत लक्ष विचलित केले. तेव्हा मागे असलेल्या इस्माने खिशातील 10,000चा मोबाईल जबरीने हिसकावून दोघे धूम स्टाईलने पसार झाले होते. दरम्यान तक्रार प्राप्त होताच देवपूर पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाच्या मदतीने अक्षय सुरेश चव्हाण व दीपक मारुती धनले या दोघांना एक मोटरसायकल आणि दोन मोबाईल सह देवपूर परिसरातून ताब्यात घेतले. दोन्ही सराईत गुन्हेगार असल्याची माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
24 रोजी साधारण रात्री 12 वाजून 20 मिनिटांनी मी पोस्टे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी अरुण चौधरी मला येऊन भेटले. त्यांनी सांगितले की थोड्या वेळापूर्वीच दोन मुलांनी त्यांचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या खिशातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकून काळ्या रंगाच्या मोटरसायकल पळून गेले. त्या माहितीच्या आधारे आम्ही तात्काळ सूत्र हलवली. LCBचे SI Sanjay Patil यांच्या संपर्क केला. त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतली. त्यांनी ती त्वरित दिली, आम्हाला दिली. त्याचबरोबर LCBच्या पथकाला जे साक्री रोडला गस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली. दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सापळा रचला आणि सापळा रचून येथील गुन्हेगारांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर फिर्यादीला घेऊन मी तिथे पोहोचलो. मी गेल्यानंतर फिर्यादीने समक्षच आरोपींना यात ओळखलेले आहे, त्याचा मोबाईलही ओळखलेला आहे आणि यातील दोघंही आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्यावर या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि या बाबतीत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. तपास API Patil करत आहेत आणि या बाबतीत आम्हाला माननीय SP sir Divre sir, additional SP Kale sir आणि DBO SP Reddy sir यांचं या बाबतीत मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्वरित कारवाई करून devpur police station आणि LCBच्या टीमने हा गुन्हा शोध लावलेला आहे.